दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक लहान मुलांची गोष्ट आहे, पण त्यातून आपण मोठे पण काहीतरी शिकू शकतो. एका जंगलामध्ये एक पक्षी राहत असे आणि त्या तो पक्षी त्या जंगलामध्ये खूप आनंदी होता. काही त्याच्यावर दुःखाचे प्रसंगसुद्धा आले होते. त्याचं जीवन चांगलं चालू होतं, सुख होतं, दुःखही सुद्धा होतं. परंतु त्या पक्षाला एक सवय होती आणि ती सवय म्हणजे त्याला सुख आलं तरी तो एक लहानसा दगड घेऊन त्याच्यावर चोंचीने काहीतरी नक्षीकाम करायचा आणि ते स्वतःजवळ ठेवून द्यायचा. कधी दुःख जरी आलं तरी ते एक छोटासा दगड घेऊन त्याच्यावर ते चोंचीने तो नक्षीकाम करायचा आणि त्याला त्या गोष्टीचा खूप अभिमान होता. त्याच्याकडे एक छोटी पिशवी होती आणि त्या पिशवीमध्ये तो ते दगड टाकायचा. सुख आलं तरी ते नक्षीकाम करून त्या दगडावर टाक पिशवीत टाकून जायचं. दुःख आलं तरी तो तसंच करायचा. आणि मग हळूहळू त्या पिशवीमध्ये तो दगड भरून ठेवत असे आणि त्याला त्याचा खूप अभिमान वाटायचा की मी हे जपून ठेवलंय सगळं. आणि एक मोठा पक्षी अनुभवी होता, त्याने त्याला सांगितलं की तू हे करतो हे बरोबर करत नाही. हळूहळू ती पिशवी काय होईल, ती भरून जाईल आणि तुला ती जड होईल. कारण तो पक्षी जिकडं जाईल तिकडं ती पिशवी गळ्यात अडकवायचा आणि तो फिरायचा, उडत फिरायचा. आणि हळूहळू त्याला त्या मोठ्या पक्षाने सांगितलं त्याचप्रमाणे होत गेलं आणि हळूहळू ती पिशवी जड व्हायला लागली. त्याचे पंख थोडेसे दुखायला लागले, कारण ते पिशवी जड असल्यामुळे त्याला उडण्यासाठी जोर लावायला लागायचा. एक दिवस त्या जंगलामध्ये खूप मोठा पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर तो पक्षी जमिनीवर खाली उतरला काहीतरी खाण्यासाठी आणि तो अडकला त्या ठिकाणी, कारण त्याची पिशवी त्या चिखलामध्ये अडकली आणि तो जोर लावून ती ओढण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्याने ती ओढली जात नव्हती, कारण ती जड झाली होती आणि चिखलात रुतून बसली होती. शेवटी तो चिखलात थोडा थोडा रुतत गेला आणि एकदा जोरात त्यांनी जोर केल्यानंतर ती पिशवी उलटी झाली आणि त्यामधले दगडं जे आहेत हे सगळे त्याच्या अंगावर पडले त्या पक्षाच्या, आणि तो पक्षी खूप जखमी झाला. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपलं जे सुख दुःख आहे किंवा सुख आहे ते आपण घेऊनच चालतो. सुख जर झालं तर आपण ते सारखं उगाळत बसण्याचा प्रयत्न करतो. जुन्या गोष्टी आपण सारख्या विचारात घेतो, ते दिवस किती चांगले होते, ते दिवस किती चांगले होते. परंतु जीवन आपल्याला पुढे पुढे नेत असतं. दुःख जरी झालं तरी आपण बऱ्याचदा ते दुःख उगाळत बसतो. हे असं का झालं, हे माझ्याच बाबतीत का घडलं, हे असं का घडलं, आणि ह्या विचाराची ओझी जी आहेत ही आपण आपल्या सोबतच घेऊन फिरण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आपल्याला जीवन जगणं जड जातं.
हे सगळं ओझं घेऊन पुढे जाण्यासाठी आम्हाला जड वाटतं आणि ज्यावेळेस हे ओझं खूप मोठं होतं, जड होतं, त्यावेळेस आमचं जीवन जे आहे हे ओझ्याखाली दबून जातं. नवीन जे घडलं ते सोडून द्या. जे घडलं, सुख असो किंवा दुःख असो, त्यामधून शिकण्याचा प्रयत्न करा. जे शिकण्यासारखं आहे ते घ्या आणि आपलं जीवन पुढे चालवा. देवाच्या सोबत राहण्याचा सतत प्रयत्न करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र ह्याचा पाचवा अध्याय सतरावं वचन, Second Corinthians chapter five and verse seventeen. जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.